महाराष्ट्राचा अभिमान महाराष्ट्र दिन माझ्यासाठी हा जो एक आजचा दिवस आहे मी अत्यंत भावनात्मक झालोय खरं सांगायचं आणि माझ्यासाठी हा एक गौरवचा दिवस आहे मुंबई मराठी पत्रकार एका इंग्रजी पत्रकारला ज्याची आई महाराष्ट्र नाही गुजराती नाही तुम्ही वादविवाद सुरू कराल माझ्या घरी माझी आई पंत आहे कोल्हापूरची आहे त्यांचं मराठी जेवण खूपच चांगलं आहे पण वैजयंती थँक्यू व्हेरी मच या प्रकारे माझा इंट्रोडक्शन दिला पण आज माझ्यासाठी हा एक मोठा दिवस आहे एक अत्यंत महत्वाचा दिवस आहे आणि त्याची दोन तीन कारण पहिलं तर मी म्हणेन की मला एक तर कळलंय दिल्ली आणि मुंबईत काय फरक आहे दिल्लीत मी एडिटर्स गिल्डचा अध्यक्ष आणि आमच्या समोर सर्वात मोठा प्रॉब्लेम असा होता की आमच्याकडे पैसेच नव्हते आणि आमचे जे मेंबर्स होते ते मेंबरशिप फी पण दे, देत नव्हते मोठे एडिटर्स होते मेंबरशिप देत नव्हते आणि आमच्याकडे शेवटी बँक अकाउंट मध्ये मला वाटतं एक पाच सहा लाखच राहिलेले आज संदीप मला म्हणतोय की तीन पावणे तीन कोटी मुंबई मराठी पत्रकार संघात काय कसं तुम्ही ते केलं ते तुम्ही देशाभरात जाऊन सगळ्यांना सांगा कारण की प्रत्येक बँक अकाउंट मध्ये दहा लाख पंधरा लाखच असतात तेवढे पण नसतात ते पहिल्यांदा इंदोर मध्ये बघितलं आणि आज मी मुंबईत बघतो म्हणजे एवढी मोठी बिल्डिंग बांधली मला सुरुवातीला वाटलं जसं मी संदीपला म्हणालो की प्रत्येक मुख्यमंत्र्यांनी कदाचित एक फ्लोअर दिला असेल नंतर त्यांनी सांगेल नाही नाही सुधाकर नाईक आणि मनोहर जोशींनी खूप प्रोत्साहन केलं आणि एवढी मोठी एक बिल्डिंग दिली पण खरं मुंबई मराठी पत्रकार संघाने जे सुरू केलं आहे पेन्शन स्कीम आणि कित्येक लोकांना तुम्ही मदत केली आहे खरं मी सांगतो दिस इज युअर ट्रू कॉन्ट्रीब्युशन आणि मला वाटतं मुंबई पत्रकार संघाने सत्कार तुम्ही करावा की असा तुम्ही ऑर्गनायझेशन मुंबई सारख्या शहरात दिल्लीत हा कार्यक्रम केला दहा लोक वीस लोक पन्नास लोक जास्त येतील इथे मी बघतो दोनशे लोक आलेत ही मुंबई पत्रकारांची ताकद आहे माझ्यासाठी सलमानचा दिवस गौरवचा दिवस एक महत्वाचा दिवस अशा कारणामुळे आहे की माझ्या समोर अशी लोक आहेत जी सडतीस वर्षापूर्वी चौतीस नाही सडतीस एकोणीशे अठ्याऐंशी मध्ये भी है। मी पहिल्यांदा टाइम्स ऑफ इंडिया मध्ये आलो माझ्या समोर अशी लोक आहेत जे त्या काळात माझ्यासाठी मार्गदर्शक झाले आणि त्यांचा सन्मान मी माझा सम्मान करताय विशेष तर संदीपला विचारलो की कोणाला तुम्ही अवॉर्ड मी जेव्हा बघितलं की दाते सर आहेत अरे वाह माझी पत्नी पण सागरिका पण अरे दाते सर आहेत ना अरे व्हेरी गुड त्यांना माझा अभिनंदन द्या तर माझा अभिनंदन आहे सागरिका पण अभिनंदन तुमच्या बरोबर आहे कारण की मी सांगितलं दाते सर ऑफिस मध्ये रेग्युलरली दहा वाजता यायचे पत्रकार दोन तीन वाजता यायचे पण दाते सर दहा वाजता सांगते प्रत्येक पेपर वाचायचे पब्लिक ट्रान्सपोर्ट वर जेवढं त्यांचं लेखन आहे तेवढं जेवढी त्यांची नॉलेज आहे कुठल्याही राजकारणामध्ये कुठल्याही नेत्यांकडे नाहीये देवेंद्र फडणवीसनी सर तुम्हाला कन्सल्ट करावं हे कोस्टल रोड हे सगळं ठीक आहे पण नाते सरांचं एक वैशिष्ट्य त्यांचं एक स्वप्न होत की मुंबई सारख्या शहरात एक सायकल ट्रॅक असावा आणि मी त्या काळात एक सिटी लाईट एक पेज होता आमचं टाइम्स ऑफ इंडिया मध्ये मुंबई शहराचे लहान लहान गोष्टी आम्ही त्याच्यात टाकायचो दाते सर नेहमी आम्हाला एक दाते सर आणि अजून त्यांच्यावर होते ऑल्विन फर्नांडस ऑल्विनची जी म्हणजे पूर्ण मुंबईत वर जी, जी पकड होती आणि दाते सरांचे जे ते जे सिटी लाइट करायचे तर महिन्यात एकदा ते, ते सायकल ट्रॅक बद्दल नक्की एक त्यांचा आर्टिकल असायचं मुंबईत अजून तसं सायकल ट्रॅक झाला नाहीये सर नाही ना पण का सर आश्वस्त राहा या क्लायमेट चेंजच्या व्ह्यू मध्ये तीस वर्ष पुढे पुढे होता तुम्ही ते म्हणाला तेव्हा एकोणीसशे अठ्याऐंशी मध्ये जे लोक आज म्हणतात ऑफ टू यू सर आणि ते नेहमी सफेद शर्ट आणि ट्राउजर ता टाईप राईट आज कोण एआय बद्दल संदीप म्हणत होता की एआय नंतर लोकांची नोकरी जात जाणार का मला अजूनही आठवण येतात तुम्हाला आठवण असेल की नाही माहित नाही एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी किंवा नव्वद मध्ये टाइम्स ऑफ इंडिया मध्ये कम्प्युटर आले पहिल्यांदा आणि युनियनचे लोक आर जे मेहताचे लोक होते ते आले आणि आम्हाला सांगितलं की पेन डाऊन स्ट्राईक करा की आम्हाला कम्प्युटर नकोय त्याच्यात लोकांची नोकरी जाणार स्ट्राईक केली पण नोकरी आमचे अजून तसेच राहिले त्या काळात कमीचे कमी, कमी। पत्रकारची तेवढी तरी ताकद होती की ओव्हरनाईट कोणाला नोकरी काढत नव्हते आता काय होत ते वेगळी गोष्ट आहे पण त्या काळात मला अजूनही आठवण आहे कम्प्युटर आले पहिल्यांदा आता सर वर गेले की नाही मला माहित नाही टाईपरायटर त्यांचा होता नेहमी पण एआय एआयचा तुम्ही फायदा घ्या त्यामुळे पुष्कळ बेनिफिट्स पण असतात कोणाची नोकरी अशी जाणार नाही नोकरी जातात आमच्या ज्या त्यांना वाटत हे व्यवसाय आहे मला वाटत नाही आमच्या एका युग चे जे पत्रकार होते त्यांना ही एक, एक प्रोफेशन बँक एम्प्लॉयमेंट होती एक प्रेम हो एक कमिटमेंट होती आणि त्याच्यामुळे आम्ही पत्रकार झालो आणि दाते सर इज इज अन एक्झाम्पल ऑफ दॅट जर्नलिझम सर हॅट सॉफ्ट पण इथे फक्त दाते सर नाही आहेत माझे जुने मित्र आज पुष्कळ भेटले आहेत जतीन देसाई यतीननी जे काम इंडिया पाकिस्तानच्या वितीने केलंय आता इंडिया पाकिस्तान ऑपरेशन सिंदूर नंतर असं वाटतं की प्रत्येक पाकिस्तानी हा देशाचा दुश्मन आहे पण कित्येक अं फिशरमॅन आहेत जे अडकले आहेत पाकिस्तान मध्ये आणि पाकिस्तानच्या जेल मध्ये आहेत सरकार त्यांच्यासाठी तेवढं करत नाही जेवढं जतीन देसाई करतात ही ताकद आहे जतीन सारख्या लोकांची माझे अजून एक मित्र आहे तिथे प्रकाश हे प्रकाशला बघून असं बघतो प्रकाशचा चेहरा आता बाळासाहेब सारखा दिसत पण लागलाय एवढं वर्ष तुम्ही शिवसेनेवर लिहून मला वाटतं प्रकाश कुठे ना कुठे बघा तुम्ही चेहरा बघा प्रकाशचा म्हणजे क्रॉस बिटवीन राज ठाकरे आणि बाळासाहेब प्रकाश अकोलकर बरोबर जाताना म्हणाले मंत्रालयाला जाताना अनेक ठिकाणी जाताना पुष्कळ मला शिकायला मिळाला सो थँक यू प्रकाश मला अजूनही आठवण आहे आम्ही एक मोठी स्टोरी केली आणि शरद पवार अजूनही आम्हाला म्हणतात की तुमच्यामुळे मी प्रधानमंत्री झालो नाही ती स्टोरी काय मी नंतर तुम्हाला सांगेन आणि ती स्टोरी कोणी दिली आता सांगू शकतो आम्ही विलासराव देशमुखने ती आम्हाला स्टोरी दिली आम्हाला त्या आम्हाला कल्पना त्या स्टोरीचा कुठला किती इम्पॅक्ट होणार कसा होणार माझे अजूनही एक मित्र इथे बसलेत पहिल्यांदा मला वाटतं एक दहा पंधरा दिवसाच्या दौऱ्यावर आम्ही गेलो सगळे साखर सम्राट जे होते महाराष्ट्राचे त्यांच्यावर आम्ही प्रोफाईल केली मग आम्ही कोकणात गेलो कोकण रेल्वे रेल्वे रेल सेवा सुरू होणार होता श्रीराम वेर्कर आहेत त्यांचे वडील पण ज्येष्ठ फोटोग्राफर होते रात्री काय करायचो आम्ही पण त्या काळात एक साथी होती त्या काळात ब्रेकिंग न्यूज नव्हती विशेष म्हणजे चोवीस तासाचे जे चॅनल सुरू झाले त्याच्यानंतर आवाज खूप होतो पण खरी जी बातमी आहे ती तुमच्यापर्यंत पोचत नाही मी इंग्रजीत म्हणतो नॉइज हॅज रिप्लेस न्यूज आणि सेन्सेशन हॅज रिप्लेस सेन्स सनसनी मध्ये आता म्हणा टीआरपी अरे टीआरपी म्हणून टीआरपी शुड बी टेलिव्हिजन रिस्पेक्ट पॉइंट नॉट टेलिव्हिजन रेटिंग पॉइंट आज पत्रकाराचा जो रिस्पेक्ट असावा तो कमीच झाला एक क्रेडिबिलिटी असावी एक विश्वसनीयता आहे की तुम्ही एक पत्रकार दाते सर सरांसारख्या सर, पत्रकारांनी काही टाइम्स ऑफ इंडिया मध्ये लिहिलं तर लोकांचा त्याच्यावर विश्वास असायचा विश्वास हा मोठा एक फरक झाला कारण तो मुंबईत देशाभरात आहे दुनियात आहे कारण की पत्रकारिता धंदा झाला अजूनपर्यंत नाही स्पॉन्सर्स आणा पेड न्यूज करा कुठल्याही नेत्यांना तसं प्रमोट करा पण पत्रकारी नाही नेते पण मला वाटतं कुठे ना कुठे ते पण एक फरक आला आहे मला अजूनही आठवण आहे एकोणीसशे नव्वद किंवा एक्याण्णव साली शिवसेनिक जाऊन क्रिकेट पिच त्यांनी खोदलेली त्या काळात पाकिस्तानच्या विरोधात तेव्हा पण पाकिस्तानचा विरोध व्हायचा पिच खोदलेली आणि मी एक आर्टिकल लिहिलेलो टाइम्स ऑफ इंडिया मध्ये आणि बाळासाहेब ठाकरे माझ्यावर खूप ते मला माझ्या वडिलांना ते ओ ओळखायचे त्यांनी मला माझ्या वडिलांना फोन केला एकदा काय करतोय तुझा मुलगा माझ्या विरोधात एवढा लिहितोय तू पण क्रिकेटवर क्रिकेटचे क्रिकेट ते प्रेमी आहेत म्हणून ते लिहितात आणि तुम्ही ती क्रिकेटची पिच खोदली तुम्ही कसलं आहे क्रिकेट प्रेमी माझे वडील तसे स्पष्ट बोलणारे होते पण तरीही एका महिन्यानंतर बाळासाहेब ठाकरे तू एक महिन्यापासून मला भेटायला आले नाही तर मी म्हणाल सर तुम्ही खूप रागवला आहात ते राग ठीक आहे पण यायला भेटायला ये ना आणि भेटायला गेलो आज जर नेत्यांना नेत्यांच्या विरोधात तुम्ही काही लिहिणार नेत्या तुम्ही असे नेते झाले एवढे इन्टॉलरंट झाले ते तुम्हाला भेटणारी नाही तू तू लेफ्ट विंग आहेस तू राईट विंग आहेस तू देशद्रोही आहे हा एक नवीन शब्द झालाय पत्रकारिता तुम्ही कुठल्या नेत्यांच्या विरोधात काय लिहिलं तर तुम्ही देशद्रोही झाला शरद पवारांनी मला एकदा मुंबईच्या दंगलीनंतर प्रेस कॉन्फरन्स मधून काढलेलं काही प्रश्न मी विचारले पण त्याच शरद पवारांनी दोन तीन दिवसानंतर मला फोन करून म्हणाले माझी चूक झाली किती नेते आता आहे ते असं म्हणतील की माझी चूक झाली किती पत्रकार आहेत जे प्रश्न विचारणार आणि किती नेते आहेत जे प्रेस कॉन्फरन्स घरी प्रेस कॉन्फरन्स काढणार आता वन वे कम्युनिकेशन आहे त्याच्यावरती आम्ही दुसऱ्या दिवशी एक म्हणजे एक मराठी पत्रकार संघाने एक पूर्ण एक वेगळा कार्यक्रम घ्यावा की नेत्या आणि पत्रकार मध्ये जे संबंध आहेत त्या काय प्रकाराचे व्हावे आम्ही मित्र नाही आहोत पण आम्ही दुष्कळ तर नाही आता असं झालंय एवढा वादविवाद झालाय एवढा धुवीकरण झालंय समाजात आप आपल गांधीचे प्रेस कॉन्फरन्स मध्ये आमची पत्रकार मौसमी सिंग चांगली पत्रकार आहे प्रश्न विचारते राहुल गांधीला प्रश्न विचारला एका प्रेस कॉन्फरन्स मध्ये राहुल गांधी चिडले आणि म्हणाले अरे हे बीजेपी का चा सवाल बीजेपी बीजेपीचा सवाल आहे पण अशी म्हणजे वातावरण तयार झाले पण त्या काळात तस नव्हतं त्या काळात डॅरिल सारखे माझे एडिटर होते एकोणीसशे अठ्याऐंशी मध्ये इथे टाइम्स ऑफ इंडिया मध्ये मला वाटतं देशाचे पहिले एन्व्हायरमेंट जर्नलिस्ट पहिले एन्व्हायरमेंट जर्नलिस्ट आणि जे काम त्यांनी मिलँड वर केलं मुंबईवर वर केलं मीना मेन हे पुस्तक मीनाने लिहिलं मुंबईच्या अशी कित्येक नावं आहेत प्रकाश जोशी दिलीप सावरे खूप नाव आज माझ्या समोर येते फर्स्ट फ्लोर वर महाराष्ट्र टाइम्स ऑफिस होतं तिथे जाऊन मी प्रताप आसबे प्रकाश आकोलकर गोविंद कलवरकर सर अशी मोठी नाव अशोक जैन कुमार केतकर अरुण टिकेकर गए बोललो काय काय तर मी मी पहिल्यांदा टाइम्स ऑफ इंडियाच्या मीटिंग मध्ये गेलो माझ्या समोर गिरीलाल जैन दुसऱ्या बाजूला अरविंद दास स्वपन दास गोप्ता अजित नाईक आणि त्यांचं जे लेखन होत ज्या प्रकार आणि एक कमिटमेंट होते मला अजूनही आठवण आहे की गिरीलाल जैन एक एडिटोरियल मीटिंग करत होती आणि त्यांचा जो सेक्रेटरी आहे त्यांच्याकडे सर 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 आपको मीटिंग रोकनी पड़ेगी स्टॉप मीटिंग क्या क्या हुआ नहीं नहीं वो एडवर्टाइजिंग का आदमी कुछ आपसे बात करना एडिटोरियल मीटिंग में एडवरटाइजिंग की कोई जरूरत नहीं प्लीज फिल्म टू गो उनको बोलिए जाने के लिए आज जर एडवर्टाइजिंग मानसा ने फोन किया तब तो एडिटर जाना सर आप बताइए क्या करना है आज कोण मला सांगा होतं की मराठी काही टी व्ही चॅनल आहे एडिटरच नो एडिटर नसतात न्यूज मॅनेजर झाले जे बालकांना पाहिजे अंबानी अडाणी मी राहुल गांधी नाही त्यांच्या विरोधात नाही आहे पण जेव्हा तुम्ही पत्रकारितेत येता अडाणी असो अडा अंबानी असो तुम्हाला कळायला पाहिजे की पत्रकारितेत About एक प्रॉडक्ट तुमचं कमर्शियल प्रॉडक्ट नाही हा एक मोठा हक्क आहे ते मला वाटतं त्यांना कळत नाही आणि त्यांना वाटत एक एडिटर आला दुसरा तर येणारच त्याला काढलं दुसऱ्याला आणायचं तर हे मोठे प्रश्न आहेत आणि मला वाटतं मुंबई पत्रकार संघाने कदाचित त्याच्यावर एक सिरीज करावी एक, करा एक करा सेमिनार करावे किंवा एक डिस्कशन करावे सेमिनार सोडा आता सेमिनार डायरेक्ट प्रश्न विचारायची कुठे ना कुठे एक वाईट पेपर तयार करायला आमच्या समोर चॅलेंजेस काय आहे पण खर आज जेव्हा काही पत्रकारांचा एक सम्मान केला तेव्हा मला वाटत की पत्रकारिता भी जिंदा है अजूनही खूप पत्रकार चांगलं काम करतात बीड ना तिकडच्या लोकल पत्रकारांनी खूपच चांगलं काम केलं बीडच प्रकरण लोकांपर्यंत पोहचलं दिल्ली पर्यंत पोहोचलं कारण की तिकडच्या डिस्ट्रिक्ट आणि लोकल जर्नलिस्ट खूपच चांगलं काम केलं आणि त्यांच्या के समोर प्रेशर पण असता दिल्लीत किंवा मुंबईत ओल्ड लेडी ऑफ बोरीबंदर मध्ये बसून किंवा दिल्लीत बसून तेवढा प्रेशर नसतं जेवढा त्या डिस्ट्रिक्टरिस्पॉट आणि तरीही ते, तरी ते फर्स्ट क्लास काम करतात पत्रकारिता जिंदा कारण की मी पुष्कळ लोक म्हणतात रे पत्रकार ठेवतो हो तो पत्रकार अरे काय म्हण ते पण खरं नाही लोक हे बी सही है पण पत्रकारिता अभि बी जिंदा है आणि म्हणून तुम्ही असे कार्यक्रम आज आयोजित केलाय त्याबद्दल अभिनंदन कारण की जेव्हा तुम्ही अशा मोठ्या पत्रकारांना कुलकर्णी सर दाते सर यांचा सन्मान करता तुम्ही पत्रकारितेचा सन्मान करताय आज आणि हा ही एक मोठी गोष्ट आहे आणि ह्या महाराष्ट्र मध्ये पत्रकारिता याची एक एक लेगसी आहे विरासत आहे एक एक इतिहास आहे जे बाकी कुठल्या जागेत मी जातो बंगालमध्ये कदाचित एका काळी होता आता तेही नाहीये पण आता आजच्या क्षणात पुष्कळ कमी राज्य राहिले एवढा मोठा गौरवशाली इतिहास आहे जो महाराष्ट्राकडे आहे जेव्हा तुम्ही पत्रकारिडे बघता तुम्ही हा जो प्रकारी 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 एक तुमचा हा जो मशाल आहे आज मशाल पण म्हणणं कदाचित लोक म्हणतील तुम्ही कुठल्या पार्टीचे मला मला अजूनही म्हणजे फरक एवढा झालाय एकोणीसशे अठ्याऐंशी मध्ये प्रकाश जोशी माझ्याबरोबर एकदा टाइम्स ऑनिया मध्ये मध्ये बसलेले आणि प्रकाश मला म्हणाले मी प्रकाश सरांना बरोबर महाराष्ट्राच्या राजकारणाबद्दल आम्ही बोलत होतो आता प्रकाश मोठे आर्टिस्ट झाले त्या काळात मी बोलवतोय ते म्हणाले महाराष्ट्राच्या राजकारणात काय होत नाही राजदीप जास्त जास्त होत ना काँग्रेसमध्ये काही काँग्रेसचा नेता कुठल्या दुसऱ्या का, काँग्रेसच्या नेत्याला पाडतो आता वैजंतीने उदाहरण दिलं जेव्हा शरद पवारांच्या विरोधात पूर्णपणे रिव्हॉल्ट झालेला जा पण जास्त काय होत नाही एकदम स्टेबल आहे गेल्या दहा वर्षात आम्हाला कळले की महाराष्ट्र केवढ स्टेबल आहे सगळे महाराष्ट्राचे जेवढे नेते आहेत ते शतरंज के खिलाडी झालेत कोणाला कसं पाळायचं प्रत्येक कुठल्या पक्षाला कसं तोडायचं आणि त्याच्याबरोबर पैशांची राजकारण महाराष्ट्रात झालंय अत्यंत ते दुर्दैवी पण पत्रकार जो, जो आहे महाराष्ट्राचा अजून मला वाटत त्यांनी पूर्णपणे कमर आपली तोडली नाहीये म्हणजे ही स्पाईन स्टील इंट एक तीन चार दिवसानंतर पन्नास वर्ष होती आणीबाणीची आणि त्या काळात काय झालं काय नाही झालं सगळ्यांना माहिती आहे है। माझे जुने मित्र आर के लक्ष्मण द ग्रेट आर के लक्ष्मण इथे बसायचे ते मला सांगत होते प्रत्येक कार्टून साठी पण तरीही पुष्काळी महाराष्ट्राचे पत्रकार काही ज्येष्ठ पत्रकार आहेत त्यांनी आणीबाणीचा विरोध केला आणि मला वाटतं अजूनही कोणी सत्यता कुठली पार्टी असा जर त्यांनी सत्तेचा दुरुपयोग केला तर पत्रकारांनी त्यांच्या विरोधात आवाज उठवायची क्षमता आणि ताकद दाखवायला पाहिजे इज इंस्टाग्रामच्या जनरेशन मध्ये पण पत्रकारिता होऊ शकते चांगली पत्रकारिता होऊ शकते वन्स अगेन थँक्यू व्हेरी मच मी खरं सांगतो आज तुम्ही माझा एका प्रकाराने गौरव केला आहे मला एक संधी दिली माझा तुम्ही आज सन्मान केला एका प्रकारे मी इथे बोलून हो माझी मराठी तेवढी चालली नाहीये वर्षापूर्वी जास्त मराठी बोलण्याचा साहिल जोशी मुंबईत सुरू केलंय आठवड्यात एकदा मला बोलवतात आणि त्यांनी फर्स्ट क्लास एक नवीन चॅनल सुरू केलंय त्या कारणामुळे मला थोडा तरी प्रॅक्टिस मिळते आणि जसे माझे वडील मला नेहमी म्हणायचं जर तुला रन करायची असेल तर पहिली प्रॅक्टिस तरी करावी लागेल तर मी, मी चॅट जीपीटी कडे मी आर्टिकल म्हणजे आजच्या भाषणेबद्दल मी चॅट जीपीटीला काही प्रश्न विचारले आणि तो भाषण मी तयार केलेला मराठीत पण मी म्हणालो आजच्या दिवशी मोकळेपणाने तुमच्या समोर मी आलो आणि थँक्यू व्हेरी मच नमस्कार